आमगाव शहरातील देवरी रोडवरील माया शिवणकर यांच्या घराला शॉर्ट सर्किटमुळे लागली आग. आग लागली तेव्हा घरात कोणी नव्हतं आणि या आगीमध्ये घरातील संपूर्ण साहित्य जळून खाक झालं. यामध्ये सर्व कागदपत्रांसह मोठ्या प्रमाणात टीव्ही, मशीन यासह अनेक साहित्य जळून खाक झाले. त्यामुळे लाखो रुपयांचं नुकसान झालंय. आमगाव नगर परिषदेचे अग्निशामक गाडी वेळेस दाखल झाल्यानं आग ही आटोक्यात आली. मात्र घरात कोणी नव्हतं, त्यामुळं जीवितहानी झाली नाही.
सर, मी माया शिवणकर. आमच्या घर देवरी रोडवरती आहे, मेन रोडलाच आहे. आम्ही सगळे मंदिरामध्ये गेले होतो दर्शनाला. घरी कुणीच नव्हते, घराला लॉक होता. आणि ते आता कशी आग लागली, काय लागली, तर त्याचा आता अंदाजा आम्ही सांगू शकत नाही, पण बहुतेक शॉर्ट सर्किटनं आग लागलेली आहे.
काय काय नुकसान झालं तुमचं? काय काय जळलं आहे?
नुकसान म्हणजे पूर्ण 2 बेड होते, टेबल होता, मशिनरी सामान होता, कपडे होते, ड्रेसिंग, अलमाऱ्या, 2 अलमाऱ्या आणि भरपूरसा असा सामान नुकसान भरपाई भरपूर नुकसान झालेलं आहे.
जवळपास अंदाजे किती रुपयाचं नुकसान झालं असेल?
जवळपास सर 4 ते 5 लाखाचं नुकसान झालेलं आहे. सर्व साहित्य जळून पूर्ण खाक झालेलं आहे. आम्ही बाहेर मार्केटवरून आल्याच्या नंतर बघितलं तर सगळे लोक जमा होते इथं आणि हाहाकार धावाधावी झालेली, पूर्ण धूळ, पूर्ण आग इकडे तिकडे आणि पूर्ण घराचा राख पूर्ण झालेला आहे. कमरे जळले आहेत, ते सिमेंट तरी जळलेला आहे आणि सर्व सामानचा पूर्ण राख झालेला आहे.
याबाबत कोणाला कोणाला माहिती दिली आणि कोण कोण उपस्थित झाले होते?
ह्याबाबत पोलीस स्टेशनला पण माहिती झाली, फायर ब्रिगेड पण आलेली होती, आपल्या क्षेत्राचे पटवारी साहेब पण आले होते. त्यांनी सगळ्यांनी इन्फॉर्मेशन घेतला आणि माहिती घेऊन त्यांनी सगळी रिपोर्ट घेऊन गेले.
ओके.